नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची तक्रार जालना पोलिसांकडे करण्यात आली होती. त्यावरून एकच खळबळ उडाली आहे. यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून त्यांच्या जीवितास धोका असल्याचा दावा करण्यात आला होता. पण आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे हे आपल्या हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यासाठी अडीच कोटीची सुपारी देण्यात दिल्याचा दावा त्यांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली. धनंजय मुंडे यांनी आपल्याला मारण्यासाठी मोठा कट रचलेला असं असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. ज्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय त्यांचे आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली आहे. तर आपल्याला हत्येचा कट उधळण्या अगोदरच बारा वाजता आरोपी आणि धनंजय मुंडे यांचे बोलणे झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. बीडमध्ये आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली आणि हत्येचा कट रचल्याचा आरोप त्यांनी केलाय. घातपात करण्याचा सामूहिक कट धनंजय मुंडे यांनी केलाय. धनंजय मुंडे हे कटाचे मुख्य सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यांची चौकशी करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. छत्रपती संभाजीनगरजवळ एका, एका ठिकाणी धनंजय मुंडे या आरोपींची वाट पाहत उभे राहिले होते. तिथे आरोपींची त्यांची भेट झाली. त्या ठिकाणी मग मुंडे यांनी आपल्याला मारण्यासाठी गोळ्या दिल्या असल्याचा दावा त्यांनी केलाय. तर आपल्या वाहनाला दुसऱ्या वाहनांनी धक्का धडक देण्याची योजना पण असल्याचा त्यांनी दावा केलाय. मुंडेंचे हे नपुसक चाळे आणि त्यांनी हे थेट आपल्याला येऊन भिडावं त्यांनी असं आवाहनही केलंय. राज्यातील अनेक नेत्यांना धनंजय मुंडे आणि त्यांच्या टोळीचा धोका असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. सध्या हे प्रकरण पोलिसांकडे असल्याने त्याविषयी जास्त खुलासा करू शकत नसल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. मात्र पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस, बीड जिल्ह्यातील काही नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा भाचा याविषयीचे कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केलाय. तर वंजारी समाजातील काही अधिकारी ओ एस डी यांना हाताशी धरून धनंजय मुंडे काही नेत्यांविरोधात कट रचत असल्याचा सुतोवाच जरांगे पाटलांनी केलाय. बीडमध्ये वाहनातील आसन आसनाखाली फोन लपवून ठेवण्यात येतो, त्यांच्याकडे अनेक नेत्यांविरोधात षडयंत्र बाहेर असल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. अनेक नेत्यांच्या वाहनामध्ये आसना आसनाखाली असे फोन लपवले जातात, त्यांचे गुपित ऐकले जातात, तर काहींच्या घरातही कॅमेरा लपवले जातात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.